अनेक प्रांतातील आणि अनेक क्षेत्रातील बुद्धिजीवी आपल्या अकलेच्या तारे तोडायला लागले. आणि बुद्धिजीवी कोण आहेत तर हिंदी भाषिक आहेत. तर येणाऱ्या काळात तुम्हालाही निवडणूक लढवायची आहे, मग महानगरपालिकेची असो किंवा विधानसभेची असो किंवा लोकसभेची असो, त्या दृष्टीने प्रत्येक नेत्याने, मग तो विरोधक असो किंवा तो सरकारमध्ये असो, त्या प्रत्येक नेत्याने या सर्व गोष्टीचा विचार करावा आणि दोन्ही भाषिकांना आवरावं, दोन्ही भाषिकांना आवरावं, मग मराठी भाषिक असो किंवा हिंदी भाषिक असो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला माझं मत, माझं विश्लेषण लक्षात येईल. Vastavavara bolu kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, Vastavavara bolu kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजे केळुसकर. मराठी आणि हिंदी हा वाद जो निर्माण सुरू झाला आहे, या वादातून आता नक्की काय साध्य करायचं आहे आणि कोणाला काय साध्य करायचं आहे? अनेक बुद्धिजीवी आता अनेक प्रांतातील अनेक प्रांतातील आणि अनेक क्षेत्रातील बुद्धिजीवी आपल्या अकलेच्या तारे तोडायला लागले. आणि बुद्धिजीवी कोण आहेत तर हिंदी भाषिक आहेत आणि अशा प्रकारे ती भाषा वापरत आहेत जेणेकरून ते आता मराठीशी द्वंद्वच करणार आहे, कुस्तीच खेळणार आहे, मराठीला चितपत करणार आहे. मित्रांनो, दोन चार क्लिप टाकतोय मी, त्या बघा, मग आपण याच्यावरती चर्चा करूया आणि काही नेत्यांना आपण प्रश्न विचारूया. बघा जरा ते दोन दोन तीन क्लिप.
मैं हिंदी में ही बात करूंगी.
हिंदी में बात करेंगे, मराठी नहीं बोलेंगे.
नहीं, क्यों मराठी में बोलूं?
नहीं बोल किधर इधर करते हो उधर करते हो?
क्यों?
महाराष्ट्र काम करते ना, मराठी काम करते ना, महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे.
हिंदी राष्ट्रीय भाषा है. आप हिंदू है ना? मैं हिंदू हूँ, मैं हिंदू हूँ, मैं हिंदू हूँ, मैं हिंदू, मैं हिंदी हूँ.
कोणी पण असू द्या, मराठी आलीच पाहिजे तुला. बघा.
मैं गवर्नमेंट को टैक्स देती हूँ तुमसे ज्यादा, आई बात समझ में? महाराष्ट्र गवर्नमेंट को. हाँ हाँ ये.
भाषेच्या मुद्द्यावरून आता उत्तर भारतातले काही नेते धमक्यांची भाषा वापरू लागले आहेत. मात्र काही उत्तर भारतीय नेते आम्ही महाराष्ट्रात राहून देखील मुंबई आणि मराठी शिकणार नाही यावरून धमक्या आणि चिथावणीची भाषा वापरू लागले आहेत.
मैं नहीं बोलता हूँ मराठी, मुझे निकाल के दिखाओ.
अगर तुम्हारी हिम्मत है, मैं आ रहा हूं महाराष्ट्र में.
मित्रांनो, पाहिलेत
उद्धव ठाकरे सुन ले, तेरी गुंडई और हैकड़ी.
यांची भाषा ऐका, यांचे आडमोठेपणा बघा, यांची माजोरी बघा आणि मुजोरी बघा. आणि ही बघितल्यानंतर नेमकं तुमच्या मनात काय आलं आहे, नेमकं तुमच्या मनात काय आलं आहे? खळखट्याक. बरोबर आहे, खळखट्याकच येणार, कारण तुम्ही माजोरी आणि मुजोरी झालात. तुम्ही मुंबईत येऊन राहिलात, महाराष्ट्रात येऊन राहिलात आणि महाराष्ट्रात आणि मुंबईत येऊन तुम्ही मराठी भाषेला विरोध करताय. मी मराठी बोलणार नाही. तो एक उद्योगपती केडिया हा सरळ सरळ बोलतोय, मी तीस वर्षे झालीत त्या महाराष्ट्रात राहतोय, व्यवसाय करतोय, उद्योग करतोय, पण मी मराठी बोलणार नाही. म्हणजे ही माजोरी आणि मुजोरी ही चालणार नाही आणि खपवून घेतली जाणार नाही. भले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे येणाऱ्या महानगरपालिकेच्या दृष्टीने राजकारण करत असले आणि हे अवघ्या महाराष्ट्रातील जनतेला समजलेलं आहे. यांचं जे मराठीवरचं जे प्रेम आहे हे पुतना मावशीसारखं आहे. मराठीवरचं प्रेम हे आता उफाळून जे प्रेम आलं आहे ना, हे प्रेम आहे हे मराठी भाषेचं प्रेम नाही आहे, ह्या महानगरपालिकेचा प्रेम आहे. ही महानगरपालिका कशी काबीज करायची, कशी हस्तगत करायची, कसं काय त्या महानगरपालिकेवरती आपला झेंडा मिरवायचा आहे, कशी काय ती महानगरपालिका आपल्या ताब्यात घ्यायची आहे, आपण त्या महानगरपालिकेवरती ताबा मिळवून कसं काय त्या महानगरपालिकेमधून येणारा जो पैसा आहे, आर्थिक जी समृद्धी आहे ती कशी ओरपून घ्यायची आणि आपली कशी घरं भरायची. असो मित्रांनो, हे गोष्ट अवघ्या महाराष्ट्राला कळलेली आहे. या दोन भावांची ही जी गळाभेट झाली आहे त्याच्यातून आणि त्या भाषणांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. राज ठाकरेंनी काही अंशी मराठीवरच बोललेत, मराठी भाषेवरतीच बोललेत, मराठी भाषेच्या त्या मुद्द्यावरतीच बोललेत. पण उद्धव ठाकरे ज्या प्रकारे राजकारण करत होते, जे राजकारण त्यांनी यापूर्वी केलं होतं, अगदी ते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, ते नरेंद्र मोदीजी, अमित शहा, ते अनिल अंबानी अंबानी आणि ते अडाणी वगैरे वगैरे, ते टोमणे मारणे, ती भाषा वापरणे, त्या शिव्यांच्या लाखोल्या घालणे, म्हणजे मुद्दा बाजूलाच राहिला, विषय बाजूलाच राहिला. अजेंडा काय होता तर मराठीचा, आणि यांचा झेंडा कुठला होता तर राजकीय. उद्धव ठाकरेंचा झेंडा कुठला होता तर राजकीय. भले राज ठाकरेंनी अजेंडा अगदी स्पष्ट केला आणि मराठीचा अजेंडा आहे ते मराठीवरच बोलायचं, मराठी भाषेबद्दलच आपल्याला मांडणी करायची, आणि त्यांनी केली ती काही अंशी, शंभर टक्के नव्हे, काही अंशी त्यांनीसुद्धा राजकारण केलं. नको ते अगळपगळ बोललेत, काही गरज नसताना ती उदाहरणं दिलीत. असो मित्रांनो, त्याच्यातूनच दिसून आलं दोघांमध्ये किती विरोधाभास आहे, दोघांमध्ये किती विरोधाभास आहे. महानगरपालिकेवरती उद्धव ठाकरेंनी पंचवीस वर्ष राज्य केलं. मग त्या पंचवीस राज्या वर्षाच्या राज्य कारभारामध्ये त्यांनी असे किती उद्योजक घडवले, किती व्यावसायिक घडवलेत, किती स्टार्टअप घडवलेत मराठी माणसांचे, ते तरी सांगावं. असू दे मित्रांनो, आजचा विषय आहे तर ही जी अवश्य भाषा वापरली जाते आणि हे जे काय हिंदी भाषिक जे अनेक क्षेत्रातले बुद्धिजीवी येऊन आपल्या अकलेचे तारे तोडत आहेत, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे? कुस्ती खेळायची आहे का मराठी भाषेबरोबर? हिंदी आणि कुस मराठी भाषेची कुस्ती, आणि कोण विजयी होतोय आणि कोणाचा पराजय होतोय? एकतर ह्या महाराष्ट्राने तुम्हाला मोठं केलं आहे, नाम नावं दिली आहे तुम्हाला, तुमची ओळख करून दिली आहे. तुम्हाला ह्या महाराष्ट्रामध्ये पोटा पाण्याला लागले तुम्ही, तुमचे अनेक पिढ्या इथे लहानाच्या मोठे झालेत आणि तुम्ही जर मराठी भाषेबद्दल अशी भाषा वापरत असाल की आम्ही बोलणारच नाही, काय करायचं ते करा, ही जर आव्हान करत असाल तर हे आव्हान स्वीकारायला मराठी माणूस सज्ज आहे. मी राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरेंच्या वतीने बोलत नाही, मी मराठी माणसांच्या वतीने बोलतोय. आणि मराठी माणसाला नेतृत्वाची आवश्यकता नाही कुठल्याही, कारण मरहट्टी आहे तो, मरहट्टी, मरेन पण हट्टीपणा सोडणार नाही, लक्षात घ्या. आणि जर तो हट्टाला पेटला तर तो काय करेल सांगता येणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. मरहट्टी, मरेन पण हट्टीपणा सोडणार नाही. त्यामुळे मी मराठी माणसांच्या वतीने बोलतोय. माझे प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना आहे, माझे प्रश्न एकनाथ शिंदे यांना आहे की ज्यावेळेला ह्या केडियासारखे उद्योजक किंवा हे बुद्धिजीवी, हिंदी भाषिक बुद्धिजीवी येऊन आपल्या अकलेचे तारे तोडत आहेत आणि आव्हानं देत आहेत, धमक्या देत आहेत, त्याच्यावरती तुमचं काय भाष्य आहे, तुमचे काय विचार आहेत, तुम्ही कशा प्रकारे त्यांना उत्तर देणार, हे एकदा स्पष्ट होऊन दे. ह्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर हे स्पष्ट होऊन दे. या केडियाने जी ज्या प्रकारे धमकी दिली, ज्या प्रकारे उद्धट वागले ते, आणि मित्रांनो ज्यावेळी मनसेने किंवा मनसेच्या कार्यकर्त्यांनी जे खळखट्याक केलं त्यावेळी प्रसंग काय घडला होता हेही समजून घेणं गरजेचं आहे. यावेळी त्यांनी एका व्यक्तीला विचारलं की बा तू मराठीमध्ये बोल, तर मी बोलणारच नाही, मी बोलणारच नाही.
हा जो अरेरावीपणा आहे ना, हा अरेरावीचपणा खळखट्याकला कारण आहे. काय करायचं ते करा, हा आडमुठेपणा आहे ना, तो खळखट्याकला कारण आहे. त्यांनी जर तिथे नमतं घेऊन, हां बाबा मी महाराष्ट्रात आहे आणि ते मी मान्य करतो, Marathi bhasha स्वीकारतो आणि शिकण्याचा प्रयत्न करतो. आता बघा ती मुलगी काय बोलत होती, कशा भा भाषेत, मी हिंदू आहे. अरे तू हिंदू असती म्हणून काय झाली, तू आज महाराष्ट्रात आहेस, मग महाराष्ट्रात आहेस तर मराठी बोलणं तुला अनिवार्य आहे, मराठी शिकणं हे अनिवार्य आहे. त्या प्रांतातील, त्या राज्यातील भाषा तुला येणं गरजेचं आहे, भले तू हिंदू असतीस तरी. इथे काय निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय तर हिंदूंमध्ये दोफाड करण्याचा प्रयत्न केला जातोय. हे एक षडयंत्र आहे, हे एक षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र कोण रचतोय हे समजून घेणं गरजेचं आहे. मराठी भाषेचा मुद्दा उपस्थित झाला, मराठा ह्या जातीचा मुद्दा उपस्थित झाला, याच्यातून काय नेमकं साध्य केलं जाणार आहे, काय सिद्ध केलं जाणार आहे, काय ह्याच्यामागे षडयंत्र आहे, हिंदूंमध्ये कसे दोफाड करण्याचा प्रयत्न केला जातोय, ह्याचाही विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे जे कोण हिंदी भाषिक आहेत, जर ते स्वतःला हिंदू समजून घेत असतील आणि जे काय मराठी भाषिक आहेत ते स्वतःला मराठी भाषिक समजून हिंदू म्हणून ओळख करून घेत असतील, तर त्या हिंदूने एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की हे षडयंत्र आहे आणि ह्या षडयंत्राला आपण बळी पडू नये. मग त्याच्यामागे कोणाचा अजेंडा काय आहे आणि कोणाचा झेंडा काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. कोणाचा अजेंडा काय आहे आणि कोणाचा झेंडा काय आहे हे सर्व समजून घेऊन, उमजून घेऊन आपल्या प्रतिक्रिया द्या. मग ते हिंदी भाषिक असो की मराठी भाषिक असो, हे दोन्ही हिंदू आहेत हे लक्षात घ्यावं. आणि हिंदूंमध्ये दुही निर्माण करण्याचा एक षडयंत्र रचलं जाते आहे हे या दोन्ही भाषिकांनी, मराठी भाषिकांनी सुद्धा आणि हिंदी भाषिकांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हे जे काय रा राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरेंनी मुद्दे उपस्थित केले त्याच्या मागे यांचं काय राजकारण आहे, यांची काय रणनीती आहे किंवा काय षडयंत्र आहे, याच्यावरती आपले विचार मांडा. तुम्हाला काय वाटते एकंदरीत हे सर्व प्रकार बघितल्यानंतर? मला एक सांगा ना, हा प्रश्न आजच उपस्थित होतोय का? ह्यापूर्वी इथे जो परप्रांतीयांचा, व्यावसायिकांचा, उद्योजकां उद्योजक जे फोफावलेत त्यावेळी हे कुठे झोपले होते? त्यांना ह्यांनी जे प्राथमिक ज्या गरजा त्यांच्या पूर्ण केल्या, म्हणजे त्यांना ओळखपत्र देणं, त्यांना राहण्यासाठी जागा देणं वगैरे वगैरे, हे कोणामुळे झालं? म्युन्सिपल कॉर्पोरेशनमुळे झालं. आणि या म्युन्सिपल कॉर्पोरेशनमुळे ह्या गोष्टी निर्माण झाल्या, त्यांना त्यांचा पाया मजबूत केला गेला. मग त्यावेळेला मराठी माणसाचा पाया मजबूत का केला गेला नाही? मराठी माणसांना उद्योजक का बनवलं नाही? व्यावसायिक का बनवलं नाही? त्यांना स्टार्टअप करण्यासाठी का का मदत केली गेली नाही ह्या महानगरपालिकेच्या माध्यमातून? याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यावं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? पण तुर्तास एक गोष्ट लक्षात घ्यावी सर्वांनी, सर्व नेत्यांनी, ज्यांना ह्या भारताबद्दल, ह्या देशाबद्दल, ह्या राष्ट्राबद्दल अभिमान आहे, प्रेम आहे, अशा मी नेत्यांचं, अशा मी बुद्धिजीवींचं, अशा मी प्रत्येक भाषिकांचं, म्हणजे प्रत्येक भाषाचा आदर करणारे किंवा भाषा बोल ती बोली भाषा बोलणारे त्यांना मी आव्हान करतोय. कारण काय, हे षडयंत्र रचलं जाते, हिंदूंमध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि हे षडयंत्र जर तुम्हाला उधळून लावायचं असेल तर अशा नेत्यांच्या मागे लागू नका, अशा बुद्धिजीवींच्या मागे लागू नका, अशा संघटनांच्या मागे लागू नका, अशा संघटनांचे झेंडे मिरवू नका की जेणेमुळे जेणेकरून या हिंदू समाजामध्ये हिंदू समाजामध्ये हिंदू धर्मामध्ये काय होईल, दुही निर्माण होईल, दुफळी निर्माण होईल, भेदाभेद निर्माण होतील. याचा प्रयत्न अगदी चांगल्या प्रकारे केला जातोय, अगदी चांगल्या प्रकारे केलं. याच्या मागे डीप स्टेट कार्यरत आहे का किंवा आणखीन कोण याच्यात कार्यरत आहे हे सुद्धा जाणून घेऊन, समजून घेऊन, उमजून घेऊन आपल्याला आपली प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे. त्यामुळे हिंदी भाषिक असो किंवा कुठल्याही भाषिक असो, कुठल्याही भाषेमध्ये आपलं हे भा भाषा भाषेचा वापर करणारा असो, त्या प्रत्येक भाषिकाने, प्रत्येक त्या नागरिकाने ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण हिंदू आहोत तर हिंदूचा अजेंडा पुढे नेणं गरजेचं आहे आणि आपल्या विरोधात जे उभे राहिले आहेत, दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातात, त्यांचा अजेंडा फोल करण्याची आवश्यकता आहे. परत एकदा मी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या युतीच्या सरकारला एक प्रश्न विचारतोय. हे जे काय आता हिंदी भाषिक ज्या प्रकारे आव्हानं देत आहेत, मांड्या ठोपटतायत, ज्या प्रकारे आपल्या अकलेची तारे तोडतायत, विरोधाभास निर्माण करतायत, मुजोरीगिरी दाखवतायत, माजोरीगिरी दाखवतायत, याच्यावरती तुमचं काय भाष्य आहे, काय तुमचे विचार आहेत, तुम्ही यांना रोखणार आहात की नाही?
नाहीतर काय होईल तुम्हाला ते कळतच असेल, समजत असेल, उमजत असेल. तर येणाऱ्या काळात तुम्हालाही निवडणूक लढवायची आहे, मग महानगरपालिकेची असो किंवा विधानसभेची असो किंवा लोकसभेची असो, तर त्या दृष्टीने प्रत्येक नेत्याने, मग तो विरोधक असो किंवा तो सरकारमध्ये असो, त्या प्रत्येक नेत्याने या सर्व गोष्टीचा विचार करावा आणि दोन्ही भाषिकांना आवरावं, दोन्ही भाषिकांना आवरावं, मग मराठी भाषिक असो किंवा हिंदी भाषिक असो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला माझं मत, माझं विश्लेषण लक्षात येईल. Vastavavara bolu kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.